मला माया लहान्या भावाला पाचवीत टाकायचं होतं, तर मग मी माझ्या दोस्ताले राजाले म्हणलं की काय रे, कोणती शाळा होय? तर तो मला गोपाळनगरातून घेऊन गेला. हे गोपाळनगरचा रस्ता होय आणि या रस्त्यानं तो मला घेऊन गेला. हे पाटी दिसली तुम्हाला गोपाळनगर बजरंग दलाची. तटून आम्ही सीधं निघालो. मी राजाला म्हणलं की हा कोणता रस्ता होय बे? तर तो म्हणे तू चाल ना बे, तुला शाळेत जायनं आहे ना, मी तुला चांगली शाळा दाखवतो ना, तू गुपचूप बस बरं. मग हे बघा, हे गोपाळनगर, हे पाटी, हे नामदेव भवनची पाटी. आणि असा घेऊन चालला बा मला राजा. मग मी त्याला म्हटलं बे आलीच नाही शाळा अजून. तो म्हणे पाय अग्रवाल टेंट हाऊस आहे आणि अटून पुढे गेलं की हे शाळा येते ना बे, गोपाळनगरातून 2 मिनिटाच्या अंतरावर आले का. आणि मग हे आम्ही असं इथे आलो या शाळेसमोर आणि मग हे राजानं गाडी कलवली आणि हे सीधा आम्ही शाळेमध्ये येऊन पोहोचलो. पण राजा म्हणे पहिले आपण ऑफिसमध्ये नाही जाऊ, मी तुला शाळेत जायचा दुसरा रस्ता बी दाखवतो. मग राजा मला घेऊन गेला घाटपुरी रोडनं पाण्याच्या टाकीच्या. मग हे खामगावातून रस्ता येते, एक रस्ता मुंबईला जाते, एक रस्ता नागपूरला जाते. अठी लायनादेवीचं मंदिर आहे. राजा म्हणे लायनादेवीच्या मंदिरापासून कलजो, हे श्रीधर महाराजचं मंदिर. आणि मग आम्ही तिथून कल्लो आणि मग डावीकडे कल्लो, आम्ही नागपूर रस्त्याला लागलो. अकोला नागपूरकडे रस्ता जाते हा जुना बायपास. अठून ट्रक जात जात पहिले, आता काही ट्रक जात नाही, नवीन बायपास जगदंबा कॉलनी होय. आणि या इथून राजा गाडी जोरात चालायला लागला. मी त्याला म्हणलं अरे हळू चालव रे बाबा, रोड चांगला आहे म्हणून फास्ट नको चालू. हे किसन नगर होय डावीकडे, अठून हा रस्ता किसन नगरमध्ये जाते. आणि हा इकडे इकडे जगदंबा कॉलनी आहे. राजा म्हणे इथले पोरं लय येतात वरणगावकर विद्यालयात. वरणगावकर विद्यालय म्हणजे लय म्हणे टेक्नॉलॉजी लय वापरतात तरी. तू त्याला तुझ्या भावाला तटीच टाक म्हणे, आईबापाला सांगतो. मग हे पहा, हा माणूस आमच्या पुढे बी चालला गेला. राजा हळू गाडी चालवत होता. मग हा इकडे एक दुसरा रस्ता बी आहे शाळेत जायला म्हणे. मग इथून आम्ही सरळ आलो सिद्ध. इथे एक इंद्रजित मोटर लागते, अठून डावीकडे कल्लं की परत तोच रस्ता येते. राजानं मग गाडी हळू केली आणि या रस्ता हा उतार आहे आणि अठून पुन्हा आमची गाडी कल्ली आणि हे वरणगावकर विद्यालयात आम्ही आलो. असे तुम्हाला दोन्ही बी रस्ते दाखवून दिले मी ना. या दोन्ही रस्त्याने शाळेत येता येते. हे शाळेत विहीर पण आहे, पाण्याची बी सोय आहे. आणि हे शाळेचं नाव, हे शाळेची बिल्डिंग बी लय साजरी वाटली मला. आणि मग आम्ही ऑफिसमध्ये गेलो. ऑफिसमध्ये वरणगावकर सरच बसेल होते आणि अजून एक दोन लोक बी होते. admission ची पद्धत सांगत होते. म्हणे फी बी कोणती लागत नाही आणि आम्ही तुमच्या लेकराला ड्रेस देतो, पुस्तकं बी देतो, असं वरणगावकर सरनं आम्हाला बी सांगितलं आणि ते अजून तो माणसाला बी सांगितलं. आम्हाला वरणगावकर सरनं लय चांगली माहिती दिली, आम्ही खुश झालो. मग मी राजाला म्हणलं हो गड्या, मी अटीच माझ्या भावाला टाकतो, माझ्या आईबाबाला सांगतो. तुम्हाला बी कोणाची admission करणं असेल तर वरणगावकर विद्यालयात ये जा, अटी भेट दे जा, लय चांगली शाळा होय. धन्यवाद.
Wow! Wow!
Wow!
Wow.
Wow.